दिल्लीतील तरुणीवर झालेल्या बलात्काराच्या घटनेमुळे नुकत्याच झालेल्या Bharat आणि पाकिस्तानच्या क्रिकेट मॅचेसला चांगला प्रतिसाद मिळाला नाही. इतिहासात पहिल्यांदाच Bharat Pak सामन्यांना अत्यल्प कव्हरेज मिळाले. Bharat आणि पाकिस्तान या दोन देशांदरम्यान होणारे क्रिकेटचे सामने जगातली अभूतपूर्व गर्दी खेचून जायचे. जगातलं कुठलंही स्टेडियम असू द्या, फुल्ल भरलेलंच असायचं. गर्दी निव्वळ खच्चून भरलेलीच नव्हे तर त्या गर्दीत जानही असायची. जगभरातल्या प्रसिद्धी माध्यमांची या सामन्यांवर करडी नजर असायची. नव्हे नव्हे तर दुसऱ्या दिवशी सर्वच वर्तमानपत्रांची पहिली पाने याच सामन्यांच्या सुरस कथांनी भरलेली असायची. Bharat Pak सामन्यांनी अक्षरशः एक इतिहास रचला आणि एक उगवत्या पिढीवर गारुडही केलं. कितीतरी वेळा Bharat Pak सामने हेच Bharat Pak मैत्रीचा दुवा सुद्धा बनायचे. त्यामुळेच जगभरातली वृत्तपत्रे या सामन्यांचं सखोल वार्तांकन करायचे. सामने सुरू झाले की रस्त्यावर हुंदडणारी तरुणाई तासन तास टीव्ही समोरून हलायची नाही. परंतु नुकतेच पार पडलेले सामने मात्र या सगळ्या इतिहासाला अपवाद ठरले, कारण यावेळेला मात्र भारतातली तरुणाई रस्त्यावरून हललीच नाही. कारण होते दिल्लीतील एका तरुणीवर झालेल्या बलात्काराचे. सोळा डिसेंबरच्या रात्री बलात्कार झाला. दुसऱ्या दिवशी घटना उघडकीस येताच देशात संतापाची लाट उसळली आणि राजधानी दिल्लीसह देशभरातली तरुणाई रस्त्यावर उतरली. सोळा डिसेंबरला बलात्कार झाला आणि पंचवीस डिसेंबरला सामने सुरू झाले. तरीही तरुणाई रस्त्यावरच होती आणि पीडित तरुणीचा मृत्यू होऊन आता दोन दिवस उलटलेत, तरीही तरुणाई रस्त्यावरच आहे.